आज शनिवार अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस. संत मार्क लिखित पवित्र शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू तेथून निघून समुद्र किनाऱ्यावर गेला आणि सगळा लोकसमुदाय त्याच्याजवळ आला तेव्हा त्याने त्यांना शिक्षण दिले. तेथून जात असताना अल्फीचा मुलगा लेवी जकातच्या नाक्यावर बसलेला दिसला. त्याने त्याला म्हटले, माझ्या मागे ये. तेव्हा तो उठून त्याच्यामागे गेला. नंतर असे झाले की तो त्याच्या घरी जेवायला बसला. तेथे बरेच जकातदार व पापी लोकही येशू व त्याच्या शिष्यांच्या पंक्तीस बसले, कारण तो पुष्कळ असून त्याच्यामागे आले होते. तेव्हा परुशातील शास्त्री ह्यांनी त्याला जकातदार व पापी लोकांबरोबर जेवताना पाहून त्याच्या शिष्यांना म्हटले, हा जकातदार व पापी लोक ह्यांच्याबरोबर का जेवतो? हे ऐकून येशू त्यांना म्हणाला, निरोग्यांना वैद्याची गरज नसते तर रोग्यांना असते. मी नीतिमानांना नव्हे तर पाप्यांना पश्चातापासाठी बोलावण्यास आलो आहे. चिंतन. परमेश्वराचे वचन सजीव व सक्रिय आहे, म्हणून परमेश्वराच्या वचनावर भरवसा ठेवला पाहिजे. देवाचा शब्द आपल्या जीवनाचे परिवर्तन करण्यास सामर्थ्य आहे. देवाच्या शब्दांमध्ये प्रचंड सामर्थ्य आहे. ह्याचे उदाहरण आजच्या शुभवर्तमानातून आपल्यासमोर मांडण्यात आले आहे. प्रभू येशू जकातदारच्या नाक्यावर बसलेल्या लेवीला सांगतो, माझ्या मागे ये, आणि तो उठून येशूच्या मागे जातो. जकातदार पापी म्हणून गणले जात होते आणि प्रभू येशूचे त्यांच्याबरोबरचे जवळचे नाते शास्त्री आणि परुशी लोकांना खटकत होते. परंतु प्रभू येशूने त्यांना स्पष्टपणे सांगितले, निरोग्यांना वैद्याची गरज नसते तर रोग्यांना असते. मी नीतिमानांस नव्हे तर पाप्यांस बोलवण्यासाठी आलो आहे. प्रभू येशू वैयक्तिकरित्या मला बोलवत आहे, माझ्या मागे ये. मी निरोगी आहे की पाप्यांच्या रोगाने भरलेला आहे? मला प्रभू येशूच्या प्रेमस्वरूप स्पर्शाची आवश्यकता आहे का?
मत्तय स्वतःशीच बोलला, प्रभू येशूने माझ्यावर दया केली म्हणूनच मला त्याच म्हणूनच मला त्याने निवडले. आत्मविश्वास हरवलेला मत्तय प्रभू येशूचा एक खात्रीचा शिष्य बनला व त्याने आजपर्यंत अनेक प्रेरित करून खचून गेलेल्या लोकांना जीवनातून वर आणण्यास तो देवाचा साधन बनला. आत्मद्वेषात लपून बसण्याऐवजी प्रभू येशूच्या करुणेने भरलेल्या डोळ्यांकडे आपली नजर लावूया.